आणि मला एक कळा नाही, माझी केस गळायचे का थांबणार काय माहिती. मला तर लय टेन्शन येतं ह्या केसांनी बघा, रडायचीच वेळ येते. माझा लय जीव होता माझ्या केसांवर, पण काय सांगता, पर आता ते टक्कल व्हायची बारी आली. गुड मॉर्निंग सगळ्यांना राधूकडनं. तर राधू उठली झोपेत ना, तिला जायचं शाळेमध्ये आज, तर त्याची आवरायची तयारी चालू आहे. तिथं पाणी पण ठेवलंय बघा तापण्यासाठी, पाणी तापले. सकाळच्या पारी बघा कसं दिसतंय. आणि रात्रीच इथं मी सगळं आवरून ठेवलं होतं, गॅस हे घासून ठेवलं होतं, सगळा किचन वाटा खराब झाला होता काल पोळ्याचं स्वयंपाकाने. आणि किचन वाट्यावरची फरशी पण सगळी रात्री घासून ठेवली होती मी सगळे, इथं खिडकीतलं पण आणि वरनं थोडी थोडी फरशी पण घासली होती.
आहे ना, मी आंघोळ केली आहे ना मम्मी, सगळं आवडलंय माझं. मी गन पावडर केलंय.
अगं रोज मम्मी करते, आज कोणी केलं?
मग रोज मम्मी करते आली, मी असं मी केलं.
आज ओमने गन पावडर केलं, आवरून तयार झाला आहे का नाही? नाश्ता करून झाला ओमचा. कट केलं काय?
नाही.
बघू.
हात.
बोल की मग. हा बोल की.
अगदी टाकलं.
हे टकलू आहे, टकलू ते टकलूच आहे, करा मग ते टकलू. काय नाही, मग ओमला म्हणलं आता आवर तुझं म्हणलं हाताने गन पावडर आजचे दिवस कर. म्हणलं रोज रोज मीच करते, कर म्हणलं हाताने. तर त्याने आज भांग पाडलाय, तेल पण लावलंय. त्याला म्हणलं होतं तेल मी लावते, पण नाही ऐकलं, पावडर हे लावली. आणि नको नको पीठ नाही चांगलं, मोडचे नाही एवढं, चपाती एक येत नाही, वळण येत नाही पीठ बघा, लाटा येत नाही. आणि ओमसाठी तर चपाती पण केली आणि वांग्याची भाजी केली सुकी. इथं थंड होण्यासाठी ठेवले डब्यात घालाय. अरे खाली चिटकून मोडल. राधूला आज शाळेतनं महागारी आणायची होती म्हणून तिला शिरा करून दिला. 8 साडेआठला महागारी आणायची होती, गाण्याचं शूटिंग लावायचं होतं म्हणून. पण परत भाऊजींचा फोन आला, लावा शाळेत. तसं मी तिचं आधीच आवरलं होतं. भाऊजी म्हणलं होतं शाळेत लावू नका वहिनी तिला, म्हणलं हजेरी लागन, मॅडमला सांगून आणता येईल म्हणून. ते शाळेत जायच्या टायमाला भाऊजींचा फोन आला, आजचं शूटिंग कॅन्सल झालं आहे आणि उद्या शूट लावायचं आहे. तसं पण मी तिचं आवरलं होतं, पण लेकराला आज शिरा दिला करून, एका तासाने आणायची होती म्हणून. तसं चिवचिवटाही दिलाय, काय माहीत पोट भरतंय का नाही, मला काय माहीत आता असं होईल. राधू व कृष्णा शाळेमध्ये गेलात बघा. आणि आता 10:30 वाजले. तर माझं सगळं काम पण करून झालंय आणि माझा स्वयंपाक पण झाला. मग असे आप्पा आलते ओमला शाळेत नेण्यासाठी, मी त्याला डबाही दिला. इथं रात्रीची आमटी आहे, म्हणजे कालची आमटी आहे बघा पोळ्याची केलेली. आणि इथं वांग, सुक्कं वांग केलंय. तर राधूनी शाळेत जाताना मला सांगितलं, मम्मी मला थोडी आमटी ठेव. ते कधीच मला काही सांगत नाही बघा, मला हे ठेव ते ठेव म्हणून. आज पहिल्यांदाच तिने मला सांगितले, कारण तिला पोळ्याची आमटी केलेली कालची ना लई आवडली. मला म्हणली मम्मी मला थोडी ठेव बरं का, मला आल्यावर खायची. म्हणलं कुठं दिवस उगवला हिला आज मला अशी म्हणते सांगते ठेवायला. म्हणलं ठेवते. आम्ही दोघांनी पण आता आमटीच खाल्ली. ह्यांना वांगं दिलं होतं खायला, नको म्हणलं, 2-3 घास खाल्लं आणि ठेवलं तसंच.
इथं दूध तापवलंय आणि ह्याच्यामध्ये चपात्या. तर झालंय माझं सगळं आणि बाकीचं तर रात्रीच केलं होतं सारं 11 वाजता रात्री. सगळं इथनं इथपर्यंत घासून घेतलं होतं, भांडे घासून झाल्यात. आणि आता एवढ्या त्यांनी जेवण करून वरच्या घरी गेल्यात, मसाल्याचं सामान आणायचं आहे म्हणून. मला पण जायचं होतं ह्यांच्याबरोबरच, पण ह्यांनी म्हणलं थांब 5-10 मिनटं, येऊन तरी काय करणार तिथं नाही का. मग म्हणलं तोपर्यंत फरशी पुसून घ्यावं आणि मला पण जायचं जरा थोडंसं बाहेर, म्हणलं तोपर्यंत जाऊन यावं. ह्यांना म्हणलं जाऊ का, तर म्हणलं जा, ये पडत दिसणार. माझं मसाला पण करायचा आहे. तर माझं झालं आहे सगळं इकडं आवरून बघा. इकडं मी कपडे पण वाळायला टाकलं, तर कपडे थोडेच होते. सकाळ संध्याकाळ कपडे धुते मी पडन तशी मुलांची सासवतच नाही. अशी इकडं अशी वाळायला टाकलं बघा. आणि गादीवरचं बेडशीट पण रात्री धुतलं होतं. रात्री 2-4 कपडे होते त्याच्याबरोबर सगळं धुवून टाकलं होतं. फक्त फरशीच पुसायची राहिली आता. आता बाहेर चालले होते बघा आणि तसंच मी तिकडल्या घरी जाणार होते आता कुलूप लावून घराला. परत एकाएकीत आठवलं, कालच्या व्हिडिओमध्ये मी म्हणलं होतं बघा पूजा पण आहे, आम्ही सगळ्यांनी जेवण करून बसलो या. तर त्याच्या खाली एक कमेंट कोणी केली ते माहीत नाही, दादांनी केली ते का ताईंनी कोणी केली होती, मी काय नाव काय वाचलं नाही. प्रियंका ताई तो म्हणली होती पूजा आहे हॉलमध्ये, तर दाखवलं का नाही, तर दाखवायचं काय नाही तर त्यात एवढं काय, पण ती सोफ्यावरती आपल्या अशी लोळत मोबाईल बघत होती. मग ती कशी पण म्हणजे नाही का अशी झोपली होती, मग कसं दाखवायचं ना, त्याच्यामुळे मग आपलं मी ह्यांच्या संगच बोलत बोलत तिथंच व्हिडिओ घेतला. मुलं पण तिकडे खेळत होती म्हणून मी काय दाखवलं नाही. तर तुम्हाला वाटायचं उगाच मी काहीतरी खोटं खोटं बोलते आहे म्हणून. परत ती रात्री पण आली होती, तिला पण म्हणलं अगं अशी अशी कमेंट आली, लागले हसायला. म्हणलं काय खरं नाही, तीच म्हणली काय खरं नाही म्हणली. आणि परत अजून एक कमेंट आली म्हणजे कालच्या व्हिडिओ खाली, प्रियंका ताई पूजाचा चॅनल दिसत नाही, म्हणजे त्यांना दिसत नाही वाटतं त्या ताईंना का कोणाला, म्हणजे त्या म्हणत होत्या, पण असा चॅनल आहे त्याचा दिसतोय, फक्त ती व्हिडिओ बनवून त्याच्यावर टाकत नाही, वेळ असला तरी ती व्हिडिओ बनवून टाकत नाही का म्हण काय माहिती. ते एवढंच म्हणते घरातल्या घरात काय करायचं. आता मी पण म्हणते, पण तसं म्हणून जमतच नाही. मी नाही टाकला व्हिडिओ की मला ह्यांनी खवळतात. आणि ते म्हणते काय करायचं घरातल्या घरात, मग ते बनवत नाही टाकत नाही वेळ असला तरी, पण मला ह्यांची भीती वाटते म्हणून मी टाकते. म्हणजे ह्यांनी असं काय एवढं हे करत नाहीत, पण म्हणतात तुला काय होतं मोकळ्या टायमात नाही का वेळात वेळ काढून व्हिडिओ बनवून टाकाय, म्हणून मी न चुकता टाकते. मला पण वाटतं घरातलं रोज रोज काय टाकायचं, नको वाटतं, कंटाळा येतो सारखं तेच दाखवाय, आणि तुम्हाला पण मूड राहत नाही ते बघायला. पण ज्याला सवय आहे ते रोज व्हिडिओ बघायचे ते बघतं काय का असलं तरी, मग म्हणून मी टाकते बघा. तर असा विषय आहे. तिचा चॅनल दिसतोय, त्यांनाच का दिसत नाही काय माहिती. त्यांना असं पण म्हणायचं असेल व्हिडिओ दिसत नाही, पण त्यांच्याकडून चुकून पण असं झालं असेल की पूजाताईचा चॅनल दिसत नाही का, असं त्यांनी सांगितलं होतं. तर नीट बघा तिच्या चॅनलवरती जा, तिचा चॅनल आहे बघा.
तर काय नाही, एवढंच मला सांगायचं होतं. आणि कमेंटला मी उत्तर देते आता. आता कमेंट वाचून बघा काय काय कमेंट आल्यानंतर, आधी देत नव्हते. आणि लय जण अशी कमेंट करतात, उत्तर दे, रिप्लाय दे, असं नाही का. कधी कधी देते मी, कधी नाही देत. मग आता म्हणजे त्यांनी सारखंच विनवणी करायची, उत्तर का देत नाही असं तसं, म्हणून ठरवलं आपलं कधी मधी कमेंट वाचल्या आवडलं तर आपलं उत्तर द्यायचं, म्हणून सांगावं म्हणलं तुम्हाला. आणि कधी कधी असं वाटतं नको हा विषय घ्यायला आणि त्याच्यावरती बोलायला पण. मग माझी बहिणीसारखीच जाव आहे, पण नाही का कोणाकोणाला वाटतं बोलावं, रिप्लाय द्यावं, म्हणून मी आज सांगितलं बरं का, मला पण आवडलं म्हणून. म्हणजे त्यांना पूजाची आवड आहे तिच्या व्हिडिओची, म्हणून त्यांनी मला कमेंट केलं, म्हणून मी सांगितलं. नाहीतर बघा कोण कोण लगेच गैरसमज करून घेतात, ह्याच्याविषयी तसे बोलले असे बोलले. मी मस्त माझ्या मनाने चांगलेच बोलले, पण दुसऱ्याला आवडत नाही ना काय काय व्हिडिओ बघतात त्यांना, म्हणून मी इतक्या दिवस काय असं बोलत नव्हते. किती कमेंट आल्या तरी, ह्याच्या आधी पण भरपूर आल्या होत्या, पण कधी नाही बोलले. म्हणून आज लय दिवसातनं बोलले, म्हणून म्हणलं सांगा, असं काय गैरसमज करून घेऊ नका. बाकीचे घेतात समजून मला काय म्हणायचं आहे ते, पण बाकीचे घेत नाहीत. नाहीतर परत अजून म्हणायचा, तुम्हीच अजून म्हणायचा की तिच्या चुका काढते का, अशी बसली होती, वेळ असला तरी बनवत नाही. तर असं काय गैरसमज करून घेऊ नका. तर चला आता मी निघाले पूजाकडं आणि आपलं चलत चलत जा म्हणलं. बाकीचं सामान तर काल परवाच नीट करून ठेवले, लसूण नीटनाटकं करून ठेवले. आता फक्त सामान भाजायचं आणि ह्यांच्या हाताखाली करायचं. आणि पूजाला पण थोडीशी मदत करा म्हणलं, काय काम मग असलं एवढं तेवढं शिल्लक तर. आणि मला एक कळा नाही, माझी केस गळायचे का थांबणार काय माहिती. मला तर लय टेन्शन येतं ह्या केसांनी बघा, रडायचीच वेळ येते कधी कधी, मला रडायला पण येतं. माझा लय जीव होता माझ्या केसांवर, पण काय सांगता, पर आता ते टक्कल व्हायची बारी आली, एवढी एवढीशी वेणी येते. आधी एवढी झाडे यायची गावाकडं असताना, पण आता काय निम्म्याचे निम्मे पण राहिले नाही. तर केस कापलेले पण बरेच दिवस झालं, म्हणजे 3-4 वर्ष झालं तेव्हापासून केसाला हातच लावला नाही, अशी कात्रीच लावली नाही कापायला केस. मला बऱ्याच जणांनी सांगितलं थोडे ताई खालची शेंड शेंड काप केसांची म्हणून, तरी पण गळायची थांबतात, पण मी मनावरच घेत नाही. मला केस कापायचं म्हणलं की रडायचं येतं, पण आता नाही विलाज आहे. म्हणलं बघू आज केस पण थोडीशी कापावत म्हणलं, कारण पार हा एवढे पण केस गेला मग कसं व्हायचं, मग तुला टेन्शन आहे, म्हणून थोडीशी कापावं म्हणलं, बघू काय फरक पडतोय का नाही.